गेल्या तीन वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत राज्यातील सर्वसामान्य नागरिक, राजकीय पक्ष आणि प्रशासनाकडून उत्सुकता होती. अखेर राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्टपणे सांगितलं की या निवडणुका टप्प्याटप्प्याने दिवाळीनंतर पार पडतील. ऑक्टोबर महिन्याच्या अखेरीपासून निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल आणि डिसेंबर शेवटी किंवा जानेवारीच्या सुरुवातीला मतदान पार पडण्याची शक्यता आहे. या निवडणुकांचा आढावा घेण्यासाठी नाशिककरसह उत्तर महाराष्ट्र प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बैठक घेण्यात आली. त्यानंतर आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीसंदर्भात विविध मुद्द्यांवर माहिती दिली. येणाऱ्या स्थानिक निवडणुका केव्हा होणार, त्या कशा पद्धतीने होणार, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आले आहेत, निवडणुकीची तयारी सुरू झाली. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला चार महिन्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानंतर आयोगाने निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. राज्यातील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व नगरपालिकांच्या निवडणुका एकाच वेळी घेणं शक्य नसल्याचं सांगण्यात आलं आहे, कारण यासाठी मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ लागतं. त्यामुळे या निवडणुका टप्प्याटप्प्याने घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. नवीन मतदार यादी आणि प्रभाग रचना कशी असेल ते पाहूया. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजीची मतदार यादी अंतिम यादी म्हणून वापरण्यात येणार आहे. त्यानुसार नवीन प्रभाग रचना व आरक्षण निश्चित करण्यात येईल. विशेषतः मुंबई महापालिकामध्ये जुन्याच प्रभाग रचनेनुसार दोनशे सत्तावीस एक सदस्यीय प्रभाग असतील. मात्र पुणे, नाशिक, नागपूर, ठाणे, नवी मुंबई, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर अशा महापालिकांमध्ये चार सदस्यांचे प्रभाग असतील. आता ओबीसी आरक्षणासाठी लॉटरी पद्धत असणार आहे. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी व अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी यांच्यासाठी आरक्षण नेहमीप्रमाणे निश्चित असेल. पण ओबीसी इतर मागासवर्गीय आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार लॉटरी पद्धत अवलंबली जाणार आहे. मागील निवडणुकांमध्ये हीच पद्धत वापरण्यात आली होती आणि यंदाही तीच अंमलात आणली जाणार आहे. व्हीव्हीपॅटचा वापर यावेळी नाकारला गेला आहे. महापालिका निवडणुकीत मतदाराला एक प्रभागात चार उमेदवार निवडावे लागतील, त्यामुळे मतदानासाठी वेळ लागतो. जर व्हीव्हीपॅट वापरली गेली तर प्रत्येक उमेदवारासाठी चार वेळा बीप द्यावी लागेल, स्लिप यावी लागेल आणि त्यामुळे मतदान प्रक्रियेचा वेग कमी होतो. परिणामी मतदारांच्या रांगा वाढतात आणि व्यवस्थापन कठीण होते. त्यामुळे निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही असं आयोगाने स्पष्ट केलं आहे. राज्यातील काही राजकीय नेत्यांनी मात्र यावर टीका केली आहे. उबाठा नेत्या सुषमा अंधारे यांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. हा निर्णय तुघलकी असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलं आहे. त्यांनी निवडणूक पारदर्शक होण्यासाठी बॅलेट पेपरद्वारे मतदानाची मागणी केली आहे. ईव्हीएम बाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय देखील आलेला आहे. ईव्हीएम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या वापराबाबत अनेक याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या होत्या. त्यावर न्यायालयाने स्पष्ट निर्णय देत सांगितलं की ईव्हीएम हा विश्वासार्ह मतदानाचा पर्याय आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमचा वापर केला जाणार आहे.
यावर्षी जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यात सुमारे दहा लाख नव्या मतदारांची नोंद झाल्याचा अंदाज आहे. त्यामुळे मतदार जागरूकता शिबिरे, डेमो कार्यक्रम यांच्याद्वारे नागरिकांना मतदान प्रक्रियेची माहिती दिली जाणार आहे. या निवडणुकांसाठी मध्य प्रदेश निवडणूक आयोगाकडून मतदान यंत्रे मागवण्यात येणार आहेत. भविष्यात जर व्हीव्हीपॅट संदर्भात काही सुधारणा किंवा बदल आवश्यक वाटले तर ते नक्कीच केले जातील, असं आयुक्त वाघमारे यांनी सांगितलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून विविध कारणांमुळे लांबल्या होत्या. प्रभाग रचना, आरक्षण, कायदेशीर अडथळे यामुळे निवडणूक प्रक्रिया रखडत होती. पण आता सर्व न्यायालयीन अडथळे दूर झाल्यामुळे आणि आयोगाने निवडणूक प्रक्रियेला गती दिल्यामुळे नागरिकांनी दिलासा घेतला आहे. लोकशाही टिकवण्यासाठी वेळेवर निवडणुका होणं गरजेचं आहे. जनतेच्या प्रश्नांची दखल घेणारे लोकप्रतिनिधी निवडले गेले पाहिजेत, ज्यामुळे या निवडणुकांद्वारे स्थानिक पातळीवर प्रशासन पुन्हा कार्यरत होणार आहे. ही निश्चित स्वागतार्ह बाब आहे. त्यामुळे लोकसभा, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची लगबग आपल्याला पाहायला मिळणार आहे. महायुती एकत्र लढणार की वेगवेगळे लढणार? त्याचप्रमाणे उबाठा गट आणि मनसे एकत्र आल्याने महाविकास आघाडी कायम राहणार की राज ठाकरेंची एंट्री महाविकास आघाडी फोडणार? या सगळ्या गोष्टी पाहणं इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या ठरणार आहेत. येत्या काही काळात या सगळ्या गोष्टींवर पडदा हटणारच आहे. पण याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.